श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या वर्षातील पहिलं सूर्यग्रहण हे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार आहे का, त्याचा वेधकाळ, सुतक काळ हे आपण पाळायचे आहे का, तसेच गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळावेत की नियम पाळावेत की नाही, हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मामध्ये चंद्र आणि सूर्यग्रहण या दोन्ही घटनांना धार्मिक महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाचा काळ आपल्याकडे शुभ मानला जात नाही. जेव्हा चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा या खगोलीय घटनेला सूर्यग्रहण म्हणतात. तर या काळामध्ये चंद्र हा सूर्याच्या किरणांमध्ये येतो, ज्यामुळे चंद्राची सावली ही पृथ्वीवर पडते. तर अशा वेळेस सूर्यग्रहण घडते. तर या सर्व घटनेला सूर्यग्रहण म्हणतात. तर या वर्षीचे पहिले सूर्यग्रहण हे फाल्गुन अमावस्येच्या दिवशी म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी होईल. म्हणजे या दिवशी वर्षातील पहिली शनी अमावस्या असणार आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा आपल्याकडे म्हणजेच मराठी नवीन वर्षाला सुरुवात होईल. तर हे ग्रहण भारतीय वेळेनुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी संपेल. ग्रहणाचा एकूण कालावधी हा तीन तास त्रेपन्न मिनिटे असणार आहे. तर यावर्षी होणारे हे सूर्यग्रहण आंशिक सूर्यग्रहण असेल, म्हणजे सूर्य पूर्णपणे झाकला जाणार नाही, तर त्याचा फक्त एक भाग काळा दिसेल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहणाच्या आधी बारा तास आधी सुतकाचा काळ सुरू होतो आणि ग्रहण कालावधी संपल्यानंतर हा सुतक काळ संपतो. सुतक काळ फक्त त्या ठिकाणीच पाळायचा आहे जिथे हे ग्रहण दिसणार आहे. तर आता आपण पाहूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे. तर पहा, हे ग्रहण उत्तरी पश्चिमी आफ्रिका, उत्तर अमेरिकेचा उत्तर पूर्व भाग, युरोप, उत्तरी Russia, Canada, Portugal, Spain, Ireland, France, United Kingdom, Denmark, Germany, Norway तर या भागांमध्ये हे सूर्यग्रहण दिसणार आहे. तर हे ग्रहण कुठे कुठे दिसणार नाही ते पाहूया. तर पहा, हे ग्रहण कुठे कुठे दिसणार नाही. Bharat, Pakistan, Sri Lanka, Nepal, Afghanistan, Fiji, Mauritius, U A E आणि इतर आशियाई देश, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण अमेरिका तर या भागांमध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नाही. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षीचं हे पहिलं सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे त्याचा सुतक काळ हा आपल्याला पाळण्याची गरज नाही किंवा कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. विशेषतः गर्भवती महिलांनी किंवा साधारण व्यक्तींनी सुद्धा घाबरून जाण्याचे कारण नाही. तर पहा मैत्रिणींनो, जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसत नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवतींनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, मन शांत ठेवावं.
मैत्रिणींनो, ग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या ग्रहांचा प्रभाव वाढतो, ते सक्रिय होतात. सूर्यग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम हे माणसावर होत असतात. जरी ते ग्रहण कुठेही दिसत असलं तरी त्याचे सूक्ष्म कण हे वातावरणामध्ये, निसर्गामध्ये मिक्स झालेले असतात. तर त्याचे चांगले वाईट परिणाम माणसावर होतात हे सांगितलं गेलेलं आहे. या काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा माणसाच्या शरीरावर परिणाम होत असतो. त्यामुळे जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसत नसलं तरी विशेषतः गर्भवती महिलांनी एकोणतीस मार्च रोजी दुपारी साधारणतः दोन वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेसहा वाजल्यापर्यंत हे ग्रहण तुम्ही घरामध्येच पाळायचं आहे. तर आता पहा, हे ग्रहण कसं पाळायचं आहे. तर हे ग्रहण तुम्ही घराच्या बाहेर यायचं नाही, एवढंच फक्त काळजी घ्यायची तुम्हाला. घरामध्येच बसून तुम्ही आराम करा, टी व्ही पहा किंवा इतर देवांचा जप करा किंवा इतर देवाधर्माची पुस्तकं वाचा, टी व्ही पहा. तसेच तुम्ही या ग्रहण काळामध्ये जेवण करू शकता, बाथरूमला जाणं, टॉयलेटला जाणं, तर या सर्व गोष्टी तुम्ही या ग्रहण काळामध्ये करू शकता. तर त्याचा कुठलाही परिणाम आपल्यावर होणार नाही. फक्त की तुम्ही बाहेरच्या वातावरणामध्ये जाऊ नका, कारण गर्भवती महिला या दोन जीवांचा सांभाळ करत असतात. बाह्य स्थितीत त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो, म्हणून गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यायला हवी असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाची घटना ही शुभ मानली जात नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही या नियमांचं पालन करू शकता. असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर त्याचा परिणाम होतो. त्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट परिणाम होतो. हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक नियम सांगितले गेले आहेत. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांना या काळामध्ये काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. जरी हे ग्रहण भारतातून दिसत नसलं तरी गर्भवती महिलांनी या चार साडेचार तासामध्ये, साधारणतः चार तास आपल्याकडे ग्रहण काळ आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही घरात बसूनच थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर पहिला नियम पाळायचा आहे, गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये चाकू, कात्री, सुया इत्यादी इत्यादी ज्या काही धारदार वस्तू असतात तर त्यांचा वापर करणं टाळायचं आहे. असे मानले जाते की या नियमाचे पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोहोचू शकते. त्यामुळे या वस्तूंचा तुम्ही शक्यतो ग्रहण काळामध्ये वापर करणे टाळावं. यानंतरचा दुसरा नियम, घराबाहेर पडू नका. गर्भवती महिलांनी सूर्यग्रहण काळामध्ये घराबाहेर पडणे टाळावे. असे मानले जाते की जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही डाग नक्कीच असतात.
तिसरा नियम असा आहे, ग्रहण काळात तयार केलेले अन्न टाळावे. गरोदर महिलांनी ग्रहण काळामध्ये तयार केलेले अन्न खाऊ नये. असे म्हणतात की यावेळी पडणारे जे हानिकारक किरण असतात तर ते अन्न दूषित करतात. ग्रहण सुरू होण्याआधी तुळशीची पाने त्या अन्नामध्ये टाकावीत आणि ग्रहण संपल्यानंतर ते काढून मग तुम्ही अन्नग्रहण करू शकता. तर साधारणतः ग्रहण हे दुपारी दोन वाजता सुरू होणार आहे, तर तुम्ही दोनच्या अगोदर जेवण करू शकता आणि मग त्यानंतर जर तुम्हाला दोनच्या नंतर साडेसहा वाजेपर्यंत भूक लागलीच तर तुम्ही त्यावेळेससुद्धा खाऊ पिऊ शकता. कुठलाही तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही किंवा कुठलीही अडचण येणार नाही. त्यावेळेससुद्धा तुम्ही तुम्हाला भूक लागत असेल तर तुम्ही नक्कीच खाऊ पिऊ शकता. तसेच यानंतरची चौथी गोष्ट पाळायची आहे तर ते म्हणजेच ग्रहण संपल्यानंतर आंघोळ करणं आवश्यक आहे. गर्भवती महिलांनी ग्रहण संपल्यानंतर आंघोळ केलीच पाहिजे, अन्यथा तिच्या बाळाला त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात असं सांगितलं गेलेलं आहे. ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीची पाने ठेवून हनुमान चालिसा, दुर्गा सप्तशतीचा पाठ हे अवश्य असे देवाधर्माचे जे काही मंत्रपठण आहे तर ते अवश्य करावं. तसेच ग्रहण काळामध्ये पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवणे टाळावे. याशिवाय ग्रहण काळामध्ये झोपणे, कोणतेही औषध घेणे, देवाच्या मूर्तींना स्पर्श करणे हे सुद्धा टाळावं असं सांगितलं गेलेलं आहे. अनादी काळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरामध्ये हार्मोनल बदल देखील होतात. या बदलांमुळे गर्भवती महिलांचा मूड स्विंग, चिंता, लालसाही जाणवते. त्यामुळे याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरी हा धोका टाळण्यासाठी भारतामध्ये गर्भवती महिलांना ग्रहण काळामध्ये घराबाहेर पडण्यास मनाई केलेली आहे. तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणारे सूर्यग्रहण हे भारतातून दिसणार नाही, तर त्यामुळे त्याचा सुतक कालावधी आपल्याला किंवा कुठलेही नियम वगैरे वेदादी काळ कुठलेही पाळायची गरज नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर या जे काही मी आता थोडेफार नियम सांगितलं तर त्या दोन चार तासामध्ये या नियमांचं तुम्ही पालन पालन नक्कीच करू शकता. त्याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही, पर परंतु तरीही तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी हे ग्रहणाचे जे चार साडेचार तास आहेत ते नक्कीच पाळू शकता. तर हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसल्यामुळे त्याचा सुतक काळ, वेदकाळ कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही, म्हणून गर्भवती किंवा इतर कोणीही घाबरून जाण्याची गरज नाही. ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे आणि ग्रहणामुळे तुमच्यावर, तुमच्या बाळावर काही विपरीत परिणाम होईल असं बिलकुल नाही. फक्त मोठ्यांचं ऐकण्याचा आपल्या मनाला समाधान मिळावं कसं आपल्याकडे पूर्वापारपासून या सगळ्या चालीरीती, परंपरा या रूढ होत आलेल्या आहेत, चालत आलेल्या आहेत आणि त्यामुळेच या ग्रहण काळामध्ये असं म्हटलं जातं की धार्मिक कार्य केलं तर त्याचं पुण्यफळ आपल्याला अधिक पटीनं मिळतं. त्यामुळे ग्रहण काळामध्ये जप, मंत्र, अनुष्ठान या गोष्टी करणं, तसेच हनुमान चालिसा, दुर्गा सप्तशती पाठ, ग गणपती अथर्व शीर्ष या सगळ्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे तुम्हाला मनाची शांती देखील मिळेल आणि मनामध्ये थोडीशी जी काही भीती असेल तर तीसुद्धा दूर होईल.
तुम्ही गर्भवती असाल तर कुठल्याही कुठलंही ग्रहण असेल तर ते एवढं स्ट्रिक्ट पाळण्याची गरज नाही. म्हणजेच लघवीला न जाणं, जेवण न करणं या सगळ्या गोष्टी करण्याची काहीही आवश्यकता नाही. तर आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली मी माहिती समजली असेल. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे मला नक्कीच विचारू शकता. आणि हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे ते तेवढं स्ट्रिक्ट पाळण्याची गरज नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.